मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा नववा दिवस. वीस तारखेला वेळ न उरल्यास एकवीस तारखेला आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार, जरांगेंचा इशारा. आदित्य ठाकरे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात. शिंदेंचा मतदारसंघ कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील शाखेचं करणार उद्घाटन. अजितदादांनी तीन वेळा शब्द देऊन सुद्धा पाठीत खंजीर खुपसला, हर्षवर्धन पाटलांची कन्या अंकिता पाटलांचा आरोप. आता आम्हाला विधानसभेसाठी मदत केली तरच दादांना लोकसभेला मदत करणार, पाटलांचा इशारा. पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीसांची दिल्लीमध्ये बैठक, वीस मिनिटं खलबतं, चर्चेचा तपशील मात्र गुलदस्त्यात. तर बैठकीनंतर प्रीतम मुंडेंचा वाढदिवसही केला साजरा. कमळाचं फूल हाच उमेदवार, दिल्लीमधील भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये पंतप्रधान मोदींचं कार्यकर्त्यांना आवाहन. लोकसभेसाठी तीनशे सत्तर जागांचं लक्ष्य. दिल्लीमधील शेतकरी आंदोलनासाठी आज महत्त्वाचा दिवस. कुरुक्षेत्रामध्ये शेतकऱ्यांची बैठक होणार. चंदीगडमध्ये केंद्राच्या प्रतिनिधींशीही करणार चर्चा. मुंबईमध्ये मॅरेथॉनमुळे अटल सेतू वाहतुकीसाठी बंद राहणार. दुपारी एक वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेशबंदी.